नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षेच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचा अभ्यास. आजचे काम व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद व भिन्नछेद अपूर्णांक यांच्यामधील तुलना, बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार करण्यास शिकणे. आज सुरुवात आहे अपूर्णांकाचं अंशछेद लिखाण, त्याचं वाचन आणि चित्ररूपात अपूर्णांक दाखविणे याची प्रक्रिया सुरू झाली आहे. सहभागी विद्यार्थी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या वहीमध्ये फळ्यावर दिलेला प्रत्येक अपूर्णांक कमीत कमी 3 आकृत्यांमध्ये दाखवत आहे. त्यांचं काम चालू आहे तोपर्यंत आपण थांबू आणि सावकाशपणे नंतर त्यांच्या वहीमध्ये काढलेले अपूर्णांक आपण पाहणार आहोत. दिलेले अपूर्णांक असे आहेत पहा, म्हणजे 1/4, 1/2, 1/3, 1/6. पण काय होतं की मुलांना जेव्हा 4/8, 5/8 असे मोठे मोठे छेद असलेले अपूर्णांक दिसतात तेव्हा मुलांना असं वाटतं की खूप मोठी आकृती काढावी लागते. पण मित्रांनो, इथे लक्ष द्या, अपूर्णांक तोच घेतला आहे 4/8, पण दिलेल्या तेवढ्याच आकृतीमध्ये समसमान 8 भाग केले, 4 भाग रंगवले. असं आपल्याला करता येतं की नाही बघा बरं. चौरस आणि वर्तुळात देखील ते काम केलं आहे. 4/8 दाखवण्यासाठी खूप मोठी आकृती काढावी लागते, यातून आपण बाहेर जाऊ. काढलेल्या आकृतीचेच आपण समान तेवढे भाग करायचे असतात जेवढे छेदामध्ये दिले आहेत, यावर लक्ष केंद्रित करा. विद्यार्थ्यांच्या वह्या आपण पाहत चाललोय. जो तो आपल्या कामात व्यस्त आहे. छान. खरे तर अपूर्णांक आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. एक चॉकलेट आपण दोघात वाटून घेतो, किंबहुना ज्या गोष्टी आपल्याकडे असतात त्याच आपण एकमेकांना शेअर करतो. म्हणजे अपूर्णांक नाही का सुरू होत? म्हणजे बघा हा, एका आंब्याला आपण दोन भाऊ भावंड वाटून घेत असतो. एखादे बिस्किट, एखादी चॉकलेट आपल्याला आपल्या बहीण भावांना समान वाटून द्यावी लागते आणि अशा पद्धतीने आपण ती आवडीने खातो देखील. याचंच पुढचं रूप म्हणजे आपल्याकडे असलेले संसाधनं समान रूपात वाटून घेता येणं, कामाचं वाटप करता येणं, किंबहुना याच्यातूनच आपल्याला पुढे जाऊन पाण्याची टाकी, नळ, किती पुस्तकातली पानं वाचली आहेत, किती वाचायची शिल्लक राहिली, अशा मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षेतली मोठी मोठी गणितं सहज करता येतात. अपूर्णांक हा एकचाही असू शकतो आणि समूहाचा असतो. म्हणजे बघा हा, या सहा विद्यार्थ्यांचा एक गट आहे. दिसतंय का तुम्हाला? या सहा विद्यार्थ्यांपैकी तीन मुली आहेत, म्हणजे अर्ध्या मुली आहेत असं म्हणता येतं की नाही? म्हणजे सहा जणांचा एक गट म्हणून अर्धा गट म्हणजे तीन मुली असा समूहाचा अपूर्णांक होतो. आता इकडे बघा बरं, तीन मुली, परत दोन मुली, परत तीन मुली, तीन आणि तीन सहा आणि दोन आठ. मग ह्या आठ मुलींपैकी अर्ध्या मुली जर अभ्यासात त्यांचं काम पूर्ण झालं असेल तर किती मुलींचं काम पूर्ण झालं? तर आठ मुलींपैकी अर्ध्या मुली, कारण आठ मुलींचा एक गट, तर आठपैकी अर्ध्या मुली म्हणजे चार मुलींचं काम पूर्ण झालं. असा असतो समूहाचा अपूर्णांक. तर मित्रांनो, अपूर्णांकाची भीती बाळगू नका. अपूर्णांक आपल्याला नेहमी मदतीला येत असतो आणि त्याच्याने आपली कामं सोपी होतात. हीही मुलं खूप आवडीने आपलं काम पूर्ण करतायत, त्यांचंही अभिनंदन. विद्यार्थ्यांनी रंगविलेले अपूर्णांक आणि अपूर्णांक हा चित्रातून दाखविणे त्यांनी केलेलं कार्य पहा, किती छान पद्धतीने प्रत्येक मुलाने आपला अपूर्णांक रंगवून दाखवला आहे. चित्रातून समजून घेतलेला अपूर्णांक, वस्तूतून समजून घेतलेला अपूर्णांक आणि प्रत्यक्ष कृतीतून समजून घेतलेला अपूर्णांक फक्त संख्येतून समजून घेतलेल्या अपूर्णांकापेक्षा अधिक गुणवत्तेचा असतो. त्यातून आपली समज विकसित होते. हा पूर्णांकच नव्हे तर गणिताची भीती दूर होते. मित्रांनो, गणिताला भिवू नये, तर गणित आपला सखा आहे. करूया मैत्री गणिताशी म्हणतात ते उगीचच का? जीवनात प्रत्येक क्षणी आपल्याला गणित मदतीला येतं. तर मग चला, अशा पद्धतीने आपण कृतीतून अपूर्णांक समजून घेतला आहे.